नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपला नुकताच रब्बी हंगाम चालू झालेला आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना भाजीपाल्याची त्याच पद्धतीनं इतर पिकांची लागवड चालू झालेली आहे. या हंगामात तुम्हाला चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्या Sadguru Agro Services या कृषी सेवा केंद्रामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचं बियाणं उपलब्ध आहे हे मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपल्या आपल्याकडे तुम्हाला येलोरा कंपनीच्या विविध प्रकारचं बियाणं तुम्हाला विक्रीसाठी ठेवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये बघा, तुम्हाला रब्बी तसेच उन्हाळी हंगामासाठी भेंडीचे आपल्याकडं येलोरा गौरी हे वाण विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं गवारीचं आपल्याकडं येलोरा सीड्सचं येलोरा सुद्धा शून्य शून्य एक हे वाण विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर अधिक तोडे होण्यासाठी त्याच पद्धतीनं लांब गवारी येणार हे वाण आहे. त्याच पद्धतीनं मुळ्याची लागवड करायची असेल तर तुम्हाला येलोराचं मिल्की व्हाईट पन्नास हे वाणाचं बी आपल्याकडे योग्य भावात उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं भोपळ्याचं येलोरा सम्राट या वाणाचं बी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं इथून पुढं शेतकरी बांधव वाटाण्याची लागवड देखील चालू होते, तर त्यासाठी वाटाण्याचा आपल्याकडं येलोरा एकशे दहा या वाणाचं बियाणं योग्य भावात उपलब्ध आहे. तर एक किलो, दहा किलो आणि वीस किलो या पॅकिंगमध्ये हे बियाणं आपल्यासाठी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं जर पालकाची आपण लागवड करणार असाल तर येलोरा ग्रीन एकवीस तर या वाणाचं पालकाचं वाण देखील आपल्याकडे बियाणं उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं शेतकरी त्याच पद्धतीनं शेतकरी बांधवांचं कांद्याचं रोप रोपांची देखील रोपवाटिका तयार करण्याचं काम चालू आहे. नवीन कांदा लागवडी रब्बी हंगामासाठी उन्हाळ्यासाठी कांद्याची लागवड करण्याच्या विचारात असाल व चांगले उत्पादन त्यातून घ्यायचे असेल तर येलोरा सीडचे दोन वाण आपल्याकडे उपलब्ध आहे. पहिलं जे वाण आहे ते बघा, येलोरा फुरसुंगी. तर रब्बी हंगामासाठी उन्हाळी हंगामासाठी हे वाण एक अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं येलोरा कंपनीचं हे दुसरं वाण आहे येलोरा गुलाबी. तर अतिशय आकर्षक चमक असणारा, त्याच पद्धतीनं योग्य आकार व वजन असणारा कांदा, त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये चांगला रेट मिळणारा हा हे एक कांद्याचं वाण आहे. पाचशे ग्रॅमची पॅकिंग ही आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं घेवड्या वाल पिकाची जर आपल्याला लागवड करायचं विचारात असाल तर इथून पुढे बघा, लागवडीसाठी श्रावण एकशे दोन या अतिशय लांब शेंगाचा चांगले तोडे देणारा अधिक काळ उत्पादन देणारा घेवड्याचं वाणाचं बी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं तर गाजर लागवड करायची असेल तर आपल्याकडं येलोरा सुपर रेड तीनशे एक ह्या गाजराचं बियाणं पण उपलब्ध आहे. तर लाल कलर, डार्क लाल कलर, त्याच पद्धतीनं लांबी व खाण्यासाठी पण गोड असणार हे गाजराचं बियाणं आहे. या अशा प्रकारचे विविध प्रकारचं बियाणं तुम्हाला आपल्या दुकानामध्ये मिळणार आहे. त्याच पद्धतीनं बियाणं तुम्हाला योग्य रेटमध्ये मिळणार आहे. त्याच पद्धतीनं या पिकाच्या लागवडीसाठी त्याच पद्धतीनं चांगले उत्पादन काढण्यासाठी आवश्यक असणारं सर्व मार्गदर्शन तुम्हाला सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये मिळणार आहे. तर बघा, मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये माहिती सांगितलं आहे. तर प्रत्येक वाण आणि त्याचं वैशिष्ट्य ह्याचा एक आपण सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार बनवणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, विविध प्रकारच्या वाहनाची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच पद्धतीनं फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करून ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं जर हे बियाणं आपल्याला योग्य रेटमध्ये खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.